मित्रांनो, Rajeshahi Trading या चॅनलच्या option chain learning series in मराठीमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण ltpcalculator म्हणजेच ऑप्शन चेन याचा इंटरफेस आपण समजून घेण्याचा प्रयत्न केला. आज आपण या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत की एक्झॅक्टली ऑप्शन चेनच्या बेसवर आपण ट्रेड कुठून घ्यायचा, कोणत्या ठिकाणी आपण एक्झिट करायचं. आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं ईओएस आणि U R म्हणजेच एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट आणि एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स. त्यासोबतच आपण सिक्स काइंड्स ऑफ रिव्हर्सल्स म्हणजे मार्केटमध्ये जे जे रिव्हर्सल्स येतात ते कशा पद्धतीनं एक्सटेंड होतात तेही आपण पाहिलं. आज आपण पाहणार आहोत की जेव्हा सपोर्ट स्ट्रॉंग असतो तेव्हा आपण काय केलं पाहिजे, जेव्हा रेजिस्टन्स स्ट्रॉंग असतो तेव्हा आपण काय केलं पाहिजे. आज मी तुम्हाला शिकवणार आहे चार्ट ऑफ ऍक्युरेसी वन. हे चार्ट ऑफ ऍक्युरेसी वन म्हणजेच प्रत्येक ट्रेडरचं ब्रह्मास्त्र आहे. ते कशा पद्धतीने ब्रह्मास्त्र आहे हे मी तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग आपण फारसा वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. आता या ठिकाणी चार्ट ऑफ ऍक्युरेसीचे एकूण नऊ सिनारिओ आहे. पहिला सिनारिओ आहे सपोर्ट आणि रेजिस्टन्स स्ट्रॉंग. या ठिकाणी तुम्हाला दिसतंय सपोर्ट स्ट्रॉंग, रेजिस्टन्स स्ट्रॉंग. दुसरा सिनारिओ आहे support strong, resistance weak towards bottom. तिसरा सिनारिओ आहे support strong, resistance weak towards top. चौथा सिनारिओ आहे support weak towards bottom, resistance strong. पाचवा सिनारिओ आहे support weak towards top, resistance strong. सहा नंबरचा सिनारिओ आहे support weak towards bottom, resistance weak towards bottom. सात नंबरचा सिनारिओ आहे support weak towards top, resistance weak towards top. आठ नंबरचा सिनारिओ आहे सपोर्ट वीक टुवर्ड्स बॉटम आणि रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स टॉप. नऊ नंबरचा सिनारिओ आहे सपोर्ट वीक टुवर्ड्स टॉप आणि resistance weak towards bottom. Option chain मध्ये प्रॉपर बॉटम कोणता असतो आणि प्रॉपर टॉप कोणता असतो हे मी तुम्हाला शिकवलेलं आहे. जर हे समजत नसेल W T T W T B जर तुम्ही मागचे व्हिडिओ पहा, तुम्हाला नक्कीच हे व्हिडिओ समजायला मदत होईल. आता आपण या व्हिडिओमध्ये पहिल्या सिनारिओची चर्चा करणार आहोत. पहिला सिनारिओ आहे सपोर्ट स्ट्रॉंग आहे आणि रेजिस्टन्स सुद्धा स्ट्रॉंग आहे. जेव्हा सपोर्ट आणि रेजिस्टन्स दोन्हीही स्ट्रॉंग असतात तेव्हा आपण काय करू शकतो? या ठिकाणी तुम्हाला लिखित स्वरूपामध्ये दिलेलं आहे. जेव्हा सपोर्ट आणि रेजिस्टन्स हे दोन्ही स्ट्रॉंग असतात तेव्हा आपण मार्केटमध्ये काय काय करू शकतो. सपोर्ट स्ट्रॉंग असेल तर आपण एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला एक कॉल ऑप्शन खरेदी करू शकतो, त्याचबरोबर कॅशमध्ये आपण खरेदी करू शकतो, फ्युचर खरेदी करू शकतो आणि पुट ऑप्शन सेल करू शकतो. One can buy a C E, one can buy a future, one can buy in cash, one can write a P. जेव्हा जेव्हा सपोर्ट स्ट्रॉंग असतो तेव्हा तेव्हा आपण एक कॉल ऑप्शन बाय करू शकतो, फ्युचर बाय करू शकतो, कॅशमध्ये बाईंग करू शकतो, त्याचबरोबर आपण पुट ऑप्शन सुद्धा सेल करू शकतो. आणि जेव्हा रेजिस्टन्स स्ट्रॉंग असतो तेव्हा आपण एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सला एक पुट ऑप्शन खरेदी करू शकतो, त्याचबरोबर आपण फ्युचरमध्ये सेलिंग करू शकतो, कॉल ऑप्शनला सेल करू शकतो, इंट्राडेमध्ये कॅशमध्ये आपण सेल करू शकतो. One can buy a P E, sell in future, one can sell in cash, write a C. हे आता आपण कशा पद्धतीने करू शकतो आपण चार्टवर पाहूयात. आता सिनेरिओ नंबर एक मध्ये सपोर्ट स्ट्रॉंग आहे, रेजिस्टन्स स्ट्रॉंग आहे. आपण ऑप्शन चेन ओपन करणार आहोत आणि त्या ठिकाणी ट्रेडिंग व्ह्यूच्या चार्टमध्ये जाऊन आपण पाहणार आहोत. आता या ठिकाणी निफ्टीची ऑप्शन चेन मी ओपन केलेली आहे. तुम्हाला इथे दिसेल की हे निफ्टीचे ऑप्शन चेन आहे. निफ्टीचा सपोर्ट स्ट्रॉंग आहे, निफ्टीचा रेजिस्टन्स सुद्धा स्ट्रॉंग आहे, सपोर्ट व्हॉल्यूमचा आहे आणि रेजिस्टन्स व्हॉल्यूम आणि ओआय या दोन्हीचा आहे. सपोर्ट स्ट्रॉंग आहे, रेजिस्टन्स स्ट्रॉंग आहे, पण आपल्याला कुठून बाय करायचं, आपल्याला कॉल कुठून बाय करायचं आणि पुट कुठून बाय करायचं, किंवा आपल्याला कॉलला कुठून सेल करायचं आणि पुटला कुठून सेल करायचं, किंवा आपल्याला फ्युचरमध्ये बाय एक्झॅक्टली कुठून करायचं आणि सेल कुठून करायचं, किंवा आपण कॅशमध्ये कुठं बाय करायचं किंवा कॅशमध्ये कुठं सेल करायचं ते आपण पाहणार आहोत. ते एकदम सोपं आहे. या ठिकाणी तुम्हाला एक काम करायचंय, तुम्हाला सपोर्ट दिसला स्ट्रॉंग आहे, रेजिस्टन्स दिसलं हे पण स्ट्रॉंग आहे. मग एक्झॅक्टली आपण काय करणार आहोत, सपोर्ट कुठं आहे बावीस हजार पाचशे, या बावीस हजार पाचशेच्या व्हॉल्यूमवर आपण इथे क्लिक केलं. बावीस हजार पाचशे या व्हॉल्यूमवर आपण क्लिक केल्यानंतर या ठिकाणी एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट जे येत आहे ते बावीस हजार चारशे एकोणऐंशी, एकोणऐंशी अठ्ठ्याहत्तर ह्या झोनमध्ये आपल्याला कॉल ऑप्शन बाय करायचं आहे. तर मग आता आपण ट्रेडिंग व्ह्यूवर जायचं. या ठिकाणी प्राइस किती येत आहे, या ठिकाणी प्राइस येत आहे बावीस हजार चारशे एकोणऐंशी. तर मग आता आपण बावीस हजार चारशे एकोणऐंशीला आपण ट्रेंड लाईन मार्क करून घेणार आहोत. मी ट्रेडिंग व्ह्यूचा चार्ट इथं ओपन करतो आणि बावीस चारशे एकोणऐंशीला ट्रेंड लाईन ड्रॉ करतो. या ठिकाणी बावीस चारशे एकोणऐंशी आपल्याला पाहायचं, बावीस चारशे एकोणऐंशी.
हे झाला सपोर्ट, एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट, याला आपण नाव देऊयात E O S, extension of support. हे झाला आपला E O S. E O S ला आल्यानंतर आपण इथं कॉल ऑप्शन बाय करू शकतो आणि फ्युचरमध्ये बाय करू शकतो, कॅशमध्ये बाय करू शकतो. रेजिस्टन्स सुद्धा स्ट्रॉंग आहे. रेजिस्टन्स स्ट्रॉंग आहे तर मग आपल्याला एक्झॅक्टली कोणत्या प्राइसवरून आपल्याला बाय करायचं आहे पुट ऑप्शन, ते आपण इथं रेजिस्टन्सवर क्लिक करूयात. म्हणजेच आपण इथं रेजिस्टन्सच्या व्हॉल्यूमवर क्लिक करणार आहोत. हे इतकं सोपं आहे, हे सगळं कॅल्क्युलेटेड आहे. तुम्हाला डॉट टू डॉट इथं लेवल मिळणार. जोपर्यंत तुम्हाला इथं निफ्टी बावीस पाचशे अठ्ठावीसला येणार नाही तोपर्यंत तुम्हाला काहीही करायचं नाही. आणि एकदा बावीस पाचशे अठ्ठावीस ह्या आपल्या प्राइसला आली की मग आपण आपल्या ट्रेडमध्ये एंट्री करायचं. आता या ठिकाणी मी क्लिक केल्यानंतर जी काही प्राइस येत आहे ती प्राइस येत आहे बावीस हजार पाचशे अठ्ठावीस. बावीस हजार पाचशे अठ्ठावीसला आपण एंट्री करणार आहोत आणि त्याचा टार्गेट जे असणार आहे ते बावीस हजार चारशे एकोणऐंशी आणि त्याचा स्टॉप लॉस जो असेल तो बावीस हजार पाचशे एकावन्न. मित्रांनो, हे सर्व काही कॅल्क्युलेटेड आहे, हे स्टॉक मार्केट पूर्ण कॅल्क्युलेटेड आहे, त्यामुळं हे तुम्हाला कॅल्क्युलेशन करून देणार की एक्झॅक्टली आपल्याला पुट ऑप्शन कोणत्या ठिकाणी बाय करायचं आहे. आता या ठिकाणी प्राइस आलेली आहे बावीस हजार पाचशे अठ्ठावीस. आपण बावीस हजार पाचशे अठ्ठावीस या प्राइसवर जाऊन आपण त्या ठिकाणी ट्रेंड लाईन ड्रॉ करणार आहोत. बावीस हजार पाचशे अठ्ठावीस ला जाऊन आपण ट्रेंड लाईन ड्रॉ करणार आहोत. या ठिकाणी बावीस हजार पाचशे अठ्ठावीस, हे बावीस हजार पाचशे अठ्ठावीस हे झालं आपलं ई ओ आर म्हणजेच extension of resistance, E O R. या ई ओ आर ला आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी पुट ऑप्शन बाय करता येतं. फ्युचरमध्ये आपल्याला सेलिंग करता येते, कॅशमध्ये इंट्राडेमध्ये आपल्याला सेलिंग करता येते. अशा पद्धतीनं आपल्याला या लेवल डॉट टू डॉट मिळणार आहेत आणि या लेवल आपल्याला एल टी पी कॅल्क्युलेटर हे कॅल्क्युलेट करून देणार आहे. त्यामुळं आपल्याला कुठंही आधीमध्ये एंट्री मारण्याची आवश्यकता पडणार नाही. आशा करतो की आजचा व्हिडिओ तुम्हाला चांगल्या पद्धतीने समजला असेल. जर कोणाला काही अडचण असेल, काही डाऊट असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला विचारा, त्यावर मी तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. आजच्यासाठी एवढंच आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना स्टॉक मार्केटची माहिती घरबसल्या मिळेल. चला मग आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद. Bye bye.